पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जगप्रसिद्ध कोकणचा हापूस आंबा आता नव्या वादात सापडलाय. गुजरातनं वलसाड हापूस या नावानं भौगोलिक संकेत जी I tag मिळवण्यासाठी अर्ज केलाय, ज्यामुळे कोकणातील आंबा उत्पादक आणि व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. हा प्रकार कोकणातील शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. कोकण हापूसला मिळालेला जी I tag हा केवळ एक ओळखपत्र नाही, तर तो शेतकऱ्यांसाठी एक आधारस्तंभ आहे. यावरून आता राजकारण देखील तापलं असून काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी यावर टीका केली असून जर चेतक घोड्याची आई गुजरातची असेल तर मग हापूस आंबा गुजरातचा का नसेल? उद्या मुंबई ही गुजरातची झालेली दिसेल, कारण त्या दिशेनं सुरुवात झाली आहे. आज परिस्थिती अशी निर्माण केली जात आहे की स्वतःला राजे समजतात. आम्हाला सर्वांना सेवक राजे जे सांगतील तेच सत्य, हे सांगतील तसं इतिहास, तसंच भूगोल आणि तसंच Maharashtra चं अस्तित्वही. आता आपल्यालाच म्हणायला लावलं जात आहे की गुजरातनंच सगळं केलं, गुजरातनेच देशाला स्वातंत्र्य दिलं आणि सगळं वैभवही गुजरातचंच आहे, अशी उपरोधिक टीका वडेट्टीवार यांनी केली आहे.
दावा केला आहे. वर्ल्ड म्हणजे कोकणच्या हापूसला वडसाल हापूससाठी त्यांनी अ, मानांकनसाठी अर्ज केला आहे.
मानांकन, भौगोलिक मानांकन.
नाही, सगळं करतील ना. म्हणजे जर चेतक घोड्याची आई गुजरातची असू शकते तर मग हापूस आंबा का असू शकत नाही? मुंबई उद्या गुजरातचं राज्य झालेलं तुम्हाला दिसेल. त्याची ती सुरुवात आहे, हळूहळू फळावरून गडावर जाणं. आणि हे गडसुद्धा गुजरातच्याच वेळेस झालेले होते, महाराजांनी बांधले असंही म्हणतील. त्याला आता राजे आहेत ते, ते काही बोलू शकतात. सध्या सेवक कुठे आहेत? राजे आहेत. राजा बोले दल हले, राजांच्या मुखातून जे निघेल ते सत्य. त्यामुळे आपण असं म्हणू गुजरातनी सर्व केलं आहे, या देशाला स्वातंत्र्य गुजरातनी दिलं, ह्या देशाला उभं गुजरातनी केलं, सर्व गुजरातचंच वैभव आहे, त्यामुळे आपण जगतो आहोत असं म्हणायला हरकत नाही.
सोमवारपासून हिवाळी अधिवेशन.